प्रभूची स्तुती हो. माझं नाव आहे पास्टर राजेश केदारी. सर्वांच्या व्हिडिओमध्ये स्वागत असो. येशू ख्रिस्त आपला व आपल्या फॅमिलीला खूप आशीर्वादित करो. आणि हा संदेश प्रियानो खूप महत्त्वपूर्ण संदेश आहे आणि या संदेशाद्वारे आपण पुष्कळ काही गोष्टी समजणार आहेत. तुम्हाला याबद्दल कल्पना असेल, पण पुष्कळ ख्रिस्ती लोकांना याबद्दल माहिती नाही आहे. जर कोणी विचारलं तुम्हाला की का तुम्ही बॉर्न अगेन ख्रिश्चन आहात का, पुष्कळ जणांना ह्याचं याचं उत्तर माहीत नाही आहे किंवा पुष्कळ जणांना याबद्दल चुकीची कल्पना आहे. काय ख्रिस्ती लोकांना वाटतं की हा मी ख्रिस्ती फॅमिलीतून जन्म झालेला आहे म्हणजे मी बॉर्न अगेन ख्रिश्चन आहे. काही जणांना वाटतं की मी चर्चला जातो, माझा बॅप्टिझम झाला आहे, माझं दृढीकरण झालं आहे, मी चर्चमध्ये कन्फर्म्ड आहे, मी चर्च मी मी सगळे जे ख्रिस्ती सण आहेत ते पाळतो, म्हणून मी बॉर्न अगेन ख्रिश्चन आहे, म्हणून म्हणून मी पुन्हा जन्मलेला ख्रिस्ती आहे, म्हणून माझा उद्धार झालेला आहे, अशी भावना असते. पुष्कळ ख्रिस्ती लोकांना बॉर्न अगेन म्हणजे काय या गोष्टीची कल्पना नसते आणि तेच आज आपण बघणार आहोत. बॉर्न अगेन ख्रिश्चन म्हणजे काय, पुन्हा जन्म घेणे म्हणजे काय, ज्याला आपण म्हणतो बॉर्न अगेन. कारण खूप आवश्यक आहे, कारण येशू ख्रिस्तानी निकोडम निकोडमसला काय म्हटलं होतं? येशू ख्रिस्ताने म्हटलं होतं की तुझा पुन्हा जन्म व्हायला पाहिजे निकोडमस, आणि जोपर्यंत तुझा पुन्हा पुन्हा जन्म होत नाही तोपर्यंत तू तू स्वर्गात जाऊ शकत नाही, तोपर्यंत तू देवाच्या राज्यात जाऊ शकत नाही. आणि हेच आणि हेच येशू ख्रिस्त आपल्याला सांगतोय, तुझा पुन्हा जन्म घेणं खूप आवश्यक आहे. आणि जोपर्यंत तुझा पुन्हा जन्म होत नाहीये, जोपर्यंत तू बॉर्न अगेन ख्रिश्चन होत नाहीये, जोपर्यंत तुला उद्धार मिळत नाहीये, तोपर्यंत तू स्वर्गात जाऊ शकत नाही, तोपर्यंत तू देवाच्या राज्यात प्रवेश करू शकत नाहीये आणि तोपर्यंत तुला देवाच्या गोष्टी काही समजणारच नाहीये. आणि तुला समजच नाहीये की पवित्र शास्त्रामध्ये काय म्हटलं, काय लिहिलेलं आहे. तुला तुला इच्छाच होणार नाहीये पवित्र शास्त्र वाचण्याची, प्रार्थना करण्याची, परमेश्वराची स्तुती करण्याची, कारण तुझा तुझा जो आहे जन्म पुन्हा झालेला नाहीये. पहिला जन्म तुझा मानवापासून झाला होता, पहिला जन्म तुझ्या आईच्या गर्भापासून झालेला होता आणि त्यामध्ये आब त्यामध्ये आदामाचं बीज होतं. आणि तुला पुन्हा जन्म का घ्यायचा आहे? कारण ते आदामाचं जे बीज आहे ते निघालं पाहिजे, तिथं देवाचं बीज आलं पाहिजे. जेव्हा देवाचं बीज येतं तर तुझं जीवन बदलतं, आतून तुझं जीवन बदलतं, सर्व पापाची क्षमा होती, तो तुझा नवीन जन्म होतो आणि तुझं जीवन देवासाठी होतं.
योहान तीन एक ते एकवीस. फरीशी लोकांपैकी निकोदेम नावाचा एक मनुष्य होता. तो यहुदी लोकांचा एक प्रमुख होता. तो रात्री येशूकडे आला आणि म्हणाला, रबी, आम्हाला माहिती आहे की तू देवाकडून आलेला शिक्षक आहेस, कारण जोपर्यंत देव त्याच्याबरोबर नाही तोपर्यंत कोणीही अशी चिन्ह करू शकत नाही. आता प्रियानो, हा जो होता हा कोण होता? हा फरीशी होता. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तो यहुदी लोकांचा एक प्रमुख होता, मोठा व्यक्ती होता. हा काय साधारण यहुदी नव्हता. आता फरीशी लोक जे आहेत त्यांना सर्व देवाचं नियमशास्त्र माहीत होतं, ज्याला आपण म्हणतो तोरा. त्याला जुन्या संदेष्टांनी, जुन्या काळाच्या संदेष्टांनी काय सांगितले हे सर्व माहीत होतं. मोशीनी काय सांगितलं हे सर्व माहीत होतं. अब्राहमनी काय सांगितलं हे सर्व माहीत होतं. तो शबात पाळायचा, सर्व यहुदी लोकांचे सण तो पाळता, त्याला सर्व माहीत होतं. म्हणजे तो एक धार्मिक व्यक्ती होता. पण त्याने येशू ख्रिस्ताबद्दल काय गोष्टी ऐकल्या असेल, त्याने येशू ख्रिस्ताबद्दल पाहिलं असेल कसं येशू ख्रिस्तानी वेगवेगळ्या लोकांना त्यांना त्यांना बरं केलं, कसं जो आंधळा व्यक्ती होता त्याला बरं केलं, कसं जो पॅरालिसिस व्यक्ती होता त्याला ठीक केलं. आणि म्हणून त्याची इच्छा होती की मला येशू ख्रिस्ताला भेटायचं आहे, काय पण होऊ दे, मला येशू ख्रिस्ताला भेटायचं आहे. आणि म्हणून तो येशू ख्रिस्ताला भेटण्यासाठी रात्री आला होता. पण त्याचं जीवन पूर्ण बदलून गेलं. आणि जे नॉन बिब्लिकल जी हिस्ट्री आहे, हिस्ट्री बुक्समध्ये निकोडेमसबद्दल सांगितलेलं आहे, दोन वर्षांनी जेव्हा तो येशू ख्रिस्ताला भेटला, दोन तीन वर्षांनी त्यांनी सर्व सोडून दिलं आणि त्यांनी येशूचा जो सुसमाचार आहे तो सर्वांना सांगितला. जसं पौलुस जो होता त्यांनी पण सर्व सोडून दिलं, चांगली पोस्ट सोडून दिली, सर्व काय सोडून दिलं आणि तो येशूच्या मागे गेला. हा ह्यांनी पण असंच केलं. आता तो रात्री आला आणि तो मला, तू देवाकडून आलेला शिक्षक आहेस. प्रियानो, आता ह्याला येशू ख्रिस्ताबद्दल पुष्कळ गोष्टी माहीत नव्हता, साहजिकच आहे. ज्या गोष्टी माहीत होता ते त्या गोष्टीद्वारे त्यांनी येशूची प्रशंसा केली, तू खूप चांगला शिक्षक आहे. म्हणजे त्यांनी येशू ख्रिस्ताची जे शि शिकवण आहे ती ऐकली असेल आणि येशू ख्रिस्ताने जे ब लोकांना जे हिलिंग दिले ते पण त्यांनी जे आहे बघितले असेल, म्हणून खूप प्रभावित झाला होता.
पण येशू ख्रिस्ताने त्याला उत्तर काय दिले? मी तुला खरे सांगतो, जोपर्यंत कोणी पुन्हा जन्म घेत नाही तोपर्यंत तो देवाच्या राज्य पाहू शकत नाही. निकोडेमस म्हणाला, मनुष्य म्हातारा झाल्यावर पुन्हा कसा जन्म घेऊ शकतो? तो पुन्हा मा आपल्या आईच्या गर्भात जाऊन जन्म घेऊ शकतो का? येशूने काय उत्तर दिले? येशूने म्हटले, मी तुला खरे सांगतो निकोडेमस, तू खूप गोष्टी करतोस, पण मी तुला खरे सांगतो. प्रियानो, आपल्याला खरं संदेश ऐकण्याची आवश्यकता आहे. आपल्याला जे पाहिजे ते ऐकण्याची आवश्यकता नाही आहे. आपल्याला कसं वा वाटतं ते दुसऱ्या लोकांनी आपल्याबद्दल म्हणायला पाहिजे, तसं आपल्याला वाटायला नाही पाहिजे. येशू ख्रिस्त म्हटला, मी तुला खरे सांगतो, जोपर्यंत कोणी पुन्हा जन्म घेत नाही तोपर्यंत तो देवाचे राज्य पाहू शकत नाही. निकोडेमस, तू चांगला आहे, तू खूप काय गोष्टी करतोस, तुला सगळं माहिती आहे, पण तुझा पुन्हा पुन्हा जन्म घेणं खूप आवश्यक आहे. तुला तारण मिळणं खूप आवश्यक आहे. हे येशू ख्रिस्त जे आहे ते निकोडेमसला सांगत होता, कारण येशू ख्रिस्ताला माहिती आहे जोपर्यंत त्याचा पुन्हा जन्म होणार नाहीये तोपर्यंत त्याला गो देवाच्या गोष्टी समजणारच नाहीये. काय चाललं आहे आजूबाजूला, देवाच्या काही गोष्टी त्याला समजणार नाहीये. म्हणून प्रियानो, पुष्कळ ख्रिस्ती लोकांना देवाच्या गोष्टी समजत नाहीत, पुष्कळ लोकांना देवाच्या गोष्टी समजत नाहीये, कारण कारण त्यांचा पुन्हा जन्म झालेला नाहीये, कारण त्यांचा पुन्हा जन्म झालेला नाहीये. म्हणून त्या दे देवाच्या गोष्टी समजत नाही आणि गो आणि देवाच्या गोष्टीमध्ये त्यांना रस येत नाही, कारण त्यांना समजत नाही. बायबल वाचायला आवडत नाही, प्रार्थना करायला आवडत नाही, कारण त्यांचा पुन्हा जन्म झाला नाही, आतून ते बदलले नाही आहेत. म्हणून येशू ख्रिस्त आज आपल्याला विचारतोय की का तुमचा पुन्हा जन्म झाला आहे की नाही? खूप आवश्यक आहे. आपण जर म्हणालो मी हे करतो, मी ते करतो, मी माझा बॅप्टिझम झालेला आहे, तर माझा पुन्हा जन्म झालेला आहे, मला तारण मिळालेलं आहे, प्रियांनो, ही चुकीची गोष्ट आहे. कारण जेव्हा तुम्ही असं म्हणता, असा विश्वास ठेवता की माझ्या बॅप्टिझमच्या द्वारे माझा पुन्हा जन्म झालेला आहे, माझं तारण झालेलं आहे, म्हणजे तुम्ही तुमच्या कर्मावर विश्वास ठेवता. जे तुम्ही कर्म केलेलं आहे, बॅप्टिझम म्हणजे तुमच्याकडून केलेलं कर्म आहे, त्यावर तुम्ही विश्वास ठेवता. बायबल म्हणतं की जे उद्धार जो आहे तो देवाच्या कृपेने मिळतो, तुमच्या कर्माने नव्हे. हालेलुया. तर निकोडेमला समजलं नाही आहे. निकोडेमला वाटलं मनुष्य म्हातारा झाला, पुन्हा कसा जन्म नवीन जन्म घेऊ शकतो, तो पुन्हा आपला आईच्या गर्भात जाऊन कसा जन्म घेऊ शकतो. प्रियांनो, त्याला गोष्टी समजल्या नाही आहे.
कारण त्याचं तारण झालं नव्हतं. पुष्कळ ख्रिस्ती लोकांना ह्या गोष्टी माहीत नाही आहे. बॉर्न अगेन म्हणजे काय आहे? काय वचन वाचूया. पहिलं योहान तीन नऊ, जो कोणी देवापासून जन्मलेला आहे तो पाय तो पाप करत नाही, कारण देव देवाचे वीज बीज त्याच्यामध्ये राहते आणि तो आणि तो पाप करत राहू शकत नाही, कारण तो देवापासून जन्मलेला आहे. काय म्हटले? जो देवापासून जन्मलेला आहे तो पाप करत राहू शकत नाही. म्हणून आवश्यक आहे की देवापासून जन्म घेणे, बॉर्न अगेन असणे खूप आवश्यक आहे. म्हणून आपल्याला बॉर्न अगेन म्हणजेच तारण तारण मिळणं खूप आवश्यक आहे, कारण आपल्या आपल्यामध्ये आदामाचं बीज आहे, आदामाचं करप्शन आहे, ते पाप आहे, पापाचं बीज आहे. तर ते पापाचं बीज जाणं खूप आवश्यक आहे आणि त्याच्यामध्ये देवाचं बीज येणं खूप आवश्यक आहे. कारण जेव्हा आपल्या देवाचं बीज येतं, सर्व आपल्या पापाची क्षमा होऊन जाते, सर्व पाप नाहीसं होतं. असं नाही की बॉर्न अगेन नंतर आपण पापात नाही पडणार, पापात आपण पडू, पण आपण पाप करत राहू शकत नाही, कारण देवाचं बीज त्याच्या मागं त्याच्यामध्ये आहे. हालेलुया. आता प्रियानो, तुम्ही म्हणाल की बॉर्न अगेनची का आवश्यकता आहे, परमेश्वरकडून जन्म घेण्याची काय काय आवश्यकता आहे? मी तर ख्रिस्ती आहे, मी तर सगळं करतो, चर्चला जातो, हे करतो, ते करतो, मला काय आवश्यकता आहे? इथं काय म्हटलंय आपण इफिकरास पत्र दोन एक पाच वाचतो, आणि तुम्ही जे पापात व अपराधात मेलेले होता. प्रियानो, जेव्हा आदामाचं बीज आपलं असतं, पापाचं बीज असतं, जेव्हा आपण पापात असतो, अपराधात असतो, आपण मेलेला असतो. आणि जेव्हा आपण मेलेला असतो तर आपल्याला काहीच गोष्टी समजत नाही. पुष्कळ लोक आज मेलेल्याच्या अवस्थेमध्ये आहेत, बाहेरून जिवंत आहेत पण आतून मेलेले आहेत, जसे झोम्बीज असतात तसे आहेत. पुष्कळ ख्रिस्त लोक आतून मेलेले आहेत, बाहेरून जिवंत आहेत. कारण जेव्हा आपण पापामध्ये असतो तर आपण मेलेल्या अवस्थेत असतो आणि मेलेल्या अवस्थेमध्ये आपल्याला देवाच्या गोष्टी काहीच समजत नाही, काय समजत नाही, काय चाललेलं आहे, भविष्य काय आहे, वर्तमान काय आहे. आणि म्हणून आपल्याला परमेश्वराकडून जन्म घेणं खूप आवश्यक आहे. कारण जर आपण जन्म नाही घेतला तर आपण पापामध्येच राहू, पापामध्ये पा, पापामध्ये आपण मेलेल्या अवस्थेत राहू. आपलं हे जीवन जे आहे हे जीवन आशीर्वादित राहणार नाही आहे. इथून जेव्हा आपण जाऊ तर आपण नरकातच जाऊ.
म्हणून नवीन जन्म घेणं खूप आवश्यक आहे. आपण आपली जी अवस्था, जी मेलेली अवस्था आहे, आपण जिवंत होणे खूप आवश्यक आहे. हालेलुया. वचन पाच, जेव्हा आपण पापात मेलेलो होतो तेव्हा ख्रिस्तासोबत आपल्याला जिवंत केले, कृपेमुळं तुम्ही तारण पावले आहात. इथं काय लिहिलं आहे? जेव्हा आपण पापात मेलेलो होतो तेव्हा ख्रिस्ताद्वारे आपण जिवंत झालो. ख्रिस्ताने आपल्याला जिवंत केले. आणि इथं म्हटले फक्त त्याच्या कृपेमुळं आपल्याला तारण मिळते. प्रियानो, रोमकरास तीन तेवीस काय म्हणते? कारण सर्वांनी पाप केले आहे आणि देवाच्या गौरवापासून वंचित झाले. सर्व मृत्यू अवस्थेत आहेत, आतून मेलेले आहेत. पण येशू ख्रिस्त अशा अवस्थेत त्यांना भेटतो आणि त्यांना जिवंत करतो, त्यांना नवीन जन्म देतो. यालाच म्हणतात बॉर्न अगेन. आता नवीन जन्म कसा होतो? परमेश्वराकडून जन्म कसा होतो? बॉर्न अगेन कसं होतं? इफिकरास पत्र दोन आठ ते नऊ, कारण तुम्ही तुम्ही कृपेने विश्वासाचे विश्वासाने तारण पावता, हे तुमच्याकडून नाही तर देवाचा आशीर्वाद आहे, कर्मामुळं नव्हे, म्हणजे कोणी बडाई मारू नये. इथं म्हटलेलं आहे कृपेने तुमच्या विश्वासाने तुमचं तारण झालेलं आहे. तुम्ही परमेश्वराकडून जन्मलेला आहात, तुमच्या कर्माने नव्हे. जेव्हा तुम्ही विश्वास धरता येशू ख्रिस्त हा जिवंत देव आहे, येशू ख्रिस्ताने माझ्या पापासाठी रक्त सांडलं क्रुसावर, त्यामुळे माझ्या सर्व पापाची क्षमा झाली, तो तीन दिवसानंतर उठला. जेव्हा तुम्ही विश्वास ठेवता असा तुमचं तारण होतं. कृपेद्वारा तुमचं तारण, तुमच्या कर्माने होत नाही आहे. म्हणून मी सांगतो, जेव्हा तुम्ही विश्वास ठेवता की माझं तारण बॅप्टिझम केले मी म्हणून झालेलं आहे, तुम्ही तुमच्या कर्मावर विश्वास ठेवता तर तुम्हाला तारण मिळू शकत नाही आहे. हालेलुया. आपण प्रार्थना करूया. पिता परमेश्वर, धन्यवाद देतो. या सर्व प्रार्थना येशू ख्रिस्ताच्या नावाने करतो, आमेन.